बांधिले बैलाचे बंधन बांधिले रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, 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 भाव हा जीवाचा.
हो एक तत्व नाम दृढ धरे मना, हारीशी करुणा येईल तुझी. एक तत्व कुठलं? शंकर भगवंत. हीच तत्व भक्त करायचं, बाकीकडे जायचं नाही. द्रष्टांत देऊन सांगतो लगेच. एक मुसलमान हिंदू चालला होता कुठून? समुद्रातून. एक तत्व नाव सांगतो बरं का. आणि पाण्याची लाट आली. लाट आल्यानंतर नाव पलटी झाली. आणि नाव पलटी झाल्यानंतर जे मुसलमान होता, लक्षात ठेवा, एक तत्व अल्ला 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 म्हणाला, अलगत बाहेर गेला. काय केला? अल्ला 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 म्हणाला, अलगत बाहेर गेला. ह्यांनी काय केले? तेहतीस कोटी देव गोळा केले. कोण? हिंदूनी. आणि चालू केलं महाराज, पाण्यात बुटकळ्या खायला महाराज. श्री गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः. गणपती बाबा उठले ना. उठल्यानंतर म्हणला, हे मोठ्या पोटाचा कधी यावा? काय म्हणलं? मोठ्या पोटाचा कधी यावा? मंत्र बदलला ना. काय केलं? मंत्र बदलला. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मंत्र चालू झाला. आणि मंत्र बदलल्याबरोबर सरस्वती काय म्हणाली? आधी म्हणले फोन काना नीट लावा, हा मंत्र कुणाचा आहे पहा मग जावा. काय सांगितलं? मंत्र कुणाचा आहे पहा. ते लावला ना का दिसला मांडव घुसला मांडवात, असं नाही करू म्हणजे आधी मोबाईल कानाला लावा. त्याने म्हणला मंत्र पाहिला, म्हणला माझ्या पप्पाचा मंत्र आहे. काय म्हणला? माझ्या पप्पाचा मंत्र आहे. काय मंत्र होता? हो, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हा पप्पाचा मंत्र चालू झाला. म्हणला लय भोळा आहे म्हणला. शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ते, त्याचे पाय माझे चित्ते, त्याचे पाय माझे चित्ते.
देवा भोला चक्रवर्ती, त्याचे पाय माझे, त्याचे पाय माझे चित्ते, त्याचे पाय माझे.
ओ आणि म्हणले ती बोळ आहे, म्हणले कधी यावं, मरालो म्हणला पाण्यात बुडून बुडून. त्याने मंत्रच बदलला आणि कुठला मंत्र चालू केला? विष्णू भगवंताचा मंत्र चालू केला. पार्वती म्हणली कुठं? माझा भक्त पाण्यात बुडत आहे. अहो म्हणजे मोबाईल कानाला लावा. भक्त अरे मला मला विष्णू भगवंताचा मंत्र. अक्षरशः पाण्यात बुडून मेला. एक तत्व नाम दृढ धरे मना. कारण का मुसलमान एक तत्व धरलं आणि अल्ला अल्ला म्हणून तो काय केला, अलगत निघून गेला. ह्यांनी तेहतीस कोटी देव गोळा केले म्हणून पाण्यात मरावं लागलं. एक तत्व नाम दृढ धरे मना, हारीसी करुणा येईल तुझी. कारण एक तत्व तुम्ही धरलं त्या भगवंताला तिथे जावं लागतं. कारण का त्याला करुणा येते, कारण त्या भक्ताचा उद्धार करावा लागतो, हे त्याला माहित होतं.